जास्तच पतंग आकाशात ओळखला द्या असं आहे ना की कि त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही काय म्हणजे येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय एवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा मांजा नायलॉन पण बंदी आहे सर नाही ते राजकारणाचा विचारतात ते ज्याची बंदी आहे तरी सुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राज्य काय ते करू नये असं आपण म्हणतो ते सुद्धा करतच असतं काय करायला अनेक वेळा आलेलो आहेत दिसलेले आहेत पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणार आहेत अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे वर्तमानपत्राने छापलेला आहे प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली ती मी काल दाखवली मी माझ्या मनसितलं वर्तमानपत्राचीच बातमी आहे तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात आणि ती ही वर्तमानपत्र जे आहेत त्यांची जबाबदारी ते काही अशा रीतीने वाटत या खोट्या बातम्या देणार नाहीत त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही पक्की माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी येतात एस पीने किंवा दुसरं कोणी केलं नाही आहे त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा बात शहानिशा व्हायला पाहिजे कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे आणि ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवाची फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना सोडा त्यांना सोडा त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तुल तर कशासाठी आलेली आहे आणि ते बेकायला जर आले असतील त्याच्यात किंमत सुद्धा आहे पाच हजार रुपये काय तरी त्या वर्तमानपत्रामध्ये प्रत्येक पाच हजार रुपयाला मिळते तर हे जर असं काही असेल त्याची चौकशी करायला पाहिजे घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहार आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं शहानिशा करणं कारवाई करणं हे शासनाचं काम आहे ते एसपीने करावं हेच मी सांगितलं सर याबद्दल तुम्ही गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का अहो ती मागणी करतोच आहे सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे सगळं तरी देतो आहे आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात मी काय करतात ते सगळं काही चव्हाट्यावर बोलत असू ते काही चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतोय जेणेकरून ज्यांनी ते आणले असतील त्याला कळलं पाहिजे की तुम्ही जे काही करतात आणतात त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळीकडे आहे साई ज्योती हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे